नमस्कार. आज या ठिकाणी TV10 या चॅनलच्या माध्यमातून पुणेकर नागरिकांपर्यंत पोहोचण्याची एक संधी मिळत आहे. मी संदीप कदम, घनकचरा विभाग प्रमुख या नात्याने मध्येच जो आम्ही इंदोर दौरा किंवा इंदोर सिटीला एक आमचे 8 ते 9 अधिकारी यांनी व्हिजिट केली होती, त्या संदर्भात थोडक्यात माहिती देत आहे. तर इंदोर शहर एक 6 वर्षापूर्वी आपल्या pune शहराकडेच वेगवेगळ्या प्लॅन्टची व्हिजिट किंवा कामकाज कसं चालतं या संदर्भात व्हिजिट देऊन गेलेलं होतं. परंतु या शहराने मागील 6-7 वर्षापासून सातत्य ठेवून स्वच्छ सर्वेक्षणमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर नॉलेज एक्सचेंज या अंतर्गत आपण जरी pune शहराने त्यांना यापूर्वी माहिती दिली होती, तसेच त्यांनीसुद्धा काही त्यामध्ये बदल घडून नवीन काही माहिती गोळा करून ते pune शहरापेक्षाही स्वच्छ सर्वेक्षणमध्ये क्रमवारीमध्ये प्रथम येत आहे. तर त्यानुसार आम्ही काही जे बदल झालेले आहेत तर त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी माननीय आयुक्त विक्रम कुमार सर यांनी आमच्या अधिकाऱ्यांची एक व्हिजिट अरेंज केली होती. त्या व्हिजिटच्या अनुषंगाने आम्ही तिथे त्यांचे ओला कचरा, सुका कचरा याचे प्रोसेसिंग प्लांट पाहिले, त्यांचं कचऱ्याचं ट्रान्सपोर्टेशन कसं होतं ते पाहिलं. तसेच रात्रभर आम्ही त्या शहरामध्ये फिरलो, तर त्या रात्रीच्या वेळी त्यांचे दिवसातून किंवा रात्रीच्या वेळी असे 2-3 वेळा स्वच्छता होते. कमर्शियल एरियामध्ये 4 वेळा त्यांची स्वच्छता होते. त्यामुळे ते शहर बऱ्यापैकी म्हणजे आम्हाला स्वच्छ दिसलं. तिथे होर्डिंग्ज किंवा असे फ्लेक्स बॅनर्स दिसले नाहीत, त्यामुळे हे शहर पूर्णपणे फ्लेक्स फ्री दिसून आलं. तेथील राजकीय शक्ती इच्छाशक्तीसुद्धा प्रशासनाला म्हणजे सहाय्य करीत आहे. त्यामुळं त्या शहराचा नावलौकिक पूर्ण देशभर तसेच जगात पण झालेला आहे. तर pune शहरही त्या बाबतीत त्यांच्या बाबतीत कुठेही कमी नाही, कारण pune शहराची लोकसंख्या जवळपास 60 ते 70 लाखाच्या घरात पोहोचलेली आहे. इंदोर शहराची लोकसंख्या 25 ते 30 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. तिथे कचऱ्याचं जनरेशन जास्तीत जास्त 1000 ते 1200 टनापर्यंत आहे. तर पुण्याचं कचऱ्याचं जनरेशन जवळपास 2400 टनापर्यंत आहे. म्हणजे pune प्रत्येक गोष्टीत पार्श्वभूमी किंवा पुण्याची हे कम्पेअर करता pune हे वेगळे शहर आहे. पुण्याचे चॅलेंजेस वेगळे आहेत, इंदोरचे चॅलेंजेस वेगळे आहेत. इंदोरमध्ये जास्तीत जास्त 2 मजली घरं दिसली, काही ठिकाणीच बहुमजली इमारती दिसल्या. तर तिथे म्हणजे रस्ते वाईड आहेत किंवा शिस्तबद्ध पद्धतीने नागरिकांमध्ये खूप चांगली शिस्त आढळून आली. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की नागरिकांनी जर ठरवलं तर आपण नक्कीच इंदोरपेक्षाही चांगलं काम करू शकतो. धन्यवाद.
अधिकारी कोण कोण होते? पत्रकारांना म्हणजे ते बरोबर घेतलं होतं, त्याचा पर्पज काय होता आणि त्याचा बेनिफिट आणि फायदा काय झाला?
नक्कीच या व्हिजिटमध्ये खाते प्रमुख या नात्याने मी, तसेच तत्कालीन ॲडिशनल कमिशनर खेमनार साहेब, तसेच आमचे फील्डवरती काम करणारे DSI, SI, काही इंजिनियर्स असे 8 ते 9 अधिकारी होतो. काही वार्तांकन करणारे public म्हणजे पत्रकार होते. तर यामध्ये सर्वांचाच समावेश असल्याने फील्डवरच्या सगळ्या स्टाफचा, त्यामुळे या विषयाची गांभीर्याने नोंद घेतली गेली. त्यानुसार इम्प्लिमेंट करण्यासाठी जेव्हा आम्ही व्हिजिट करून आलो त्यानंतर आम्ही प्रत्येक वॉर्ड ऑफिसला किंवा त्या संबंधित SI, DSI यांना ट्रेनिंग दिलं आणि तिथल्या बेस्ट प्रॅक्टिसेस कशा आपल्या इथं राबवल्या जातील याबद्दल कार्यवाही चालू केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण सध्या शहरामध्ये जे स्क्वॉड म्हणजे व्हेकल फ्लाईंग स्क्वॉड वापरत आहोत, त्याचाच एक भाग आहे.
सर, उपक्रम चांगला होता. साधारणतः ढोबळपणे याला टोटल खर्च किती आला?
एक 2.5 ते 3 लाखापर्यंत या व्हिजिटला आम्हाला खर्च आलेला आहे. म्हणजे त्यामध्ये ट्रॅव्हलिंग, राहणं. पुन्हा एकदा मी TV10 यांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी चांगले विषय घेऊन ते प्रशासनाची भूमिका नागरिकांपर्यंत पोहोचवत असतात. विशेष करून जाधव साहेब यांचे पुनश्च एकदा धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.